भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक। सर्वांना माझा नमस्कार। निष्काम कर्मयोग साधण्याकरता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज या हळदगाव येथे गावातील सर्व सेवकांच्या सहकार्याने कोजागिरीचा कार्यक्रम सुरुवात झालेला आहे। आजच्या या कार्यक्रमामध्ये स्वयं बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी स्वयं उपस्थित आहेत. त्या परमेश्वराला माझा प्रणाम। दुःखी आणि कष्टी मानवाला जागवणारे, सर्वांचं जीवन सुखी करणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेव साहेब बाबाला सुद्धा माझा प्रणाम। सर्व सेवकांची आई वाराणसी उपस्थित आईला सुद्धा माझा प्रणाम। आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष उमरेड शाखेचे संचालक बबनरावजी अंबाडकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार। मंचकावरील सर्व सेवक सेविका, उपस्थित या गावातील सर्व नागरिक, सर्वांना माझा नमस्कार। पहा, काल उदासा येथील बाबाचे सेवक श्रीमान नेवारे भाऊ यांना अशी विनंती करतो, भाऊरावजी नेवारे त्यांनी मंचकावर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं। काल कोजागिरी साजरी झाली आणि आज आपल्या इथे आपण साजरी करत आहोत। बाबाने एका भगवंताची प्राप्ती केली। बाबा दुःखी होते, कष्टी होते। जेव्हा बाबाच्या कुटुंबामध्ये दुःख होतं, कितीतरी प्रयत्न केले, देवी देवता वैद्यवाणी सर्व पूजलं, परंतु बाबाला समाधान मिळालं नाही। आणि म्हणून बाबा एका संन्यासाच्या बाबाला मंत्र मिळाला आणि त्या मंत्रावर बाबाचं दुःख नाहीसं झालं आणि बाबा स्वतःही सुखी झाले आणि या दुःखी कष्टी सेवकाला बाबांनी सुखी समाधानी केलं। तर आपण या कोजागिरी का म्हणतो आणि कोजागिरी हा सण का साजरा करतो? जेव्हा बाबा आणि नंबर 3चे सेवक बाजीरावजी माटे हे बाजीरावजी माटे गरीब होते आणि त्यांना एक गाय विकत घ्यायची होती. तेव्हा ते बाबासोबत सक्करधऱ्या बाजारामध्ये, तेव्हा बैल बाजार हा मार्केट सक्करधऱ्याला होतं, तेव्हा बाबा आणि बाजीरावजी माटे हे म्हैस घेण्यासाठी आले. बाबांनी त्यांना अशी म्हैस घेऊन दिली का त्या म्हशीला कोणी विचारत नव्हतं. तिच्या अंगातून रक्तपू वाहत होतं, तिची दुर्गंधी येत होती, परंतु बाबाला तेच म्हस आवडली. बाजीरावजी माटे म्हणे, हे अशी जर म्हस घेतली तर 2 दिवस टिकणार नाही. परंतु बाबा हे भगवान होते, बाबा हे अंतर्यामी होते. तेव्हा बाबाच्या शब्दावर त्या बाजीरावजी माटेनं ते म्हस विकत घेतली, घरी नेली. घरी नेऊन रक्षा तीर्थाने आणि स्वच्छ धुवून तिचं रक्तपू पूर्ण बंद झालं. आणि जेव्हा तिचं दूध काढलं तेव्हा दूध निघलं त्या म्हशीचं 3 लिटर. तेव्हा बाबा माटेजीला म्हणत आहे की आता काय करायचं? तर त्या दिवशी होती कोजागिरी आणि म्हणून बाबांनी सांगितलं की आपण या ठिकाणी एकत्र सेवक मिळून कोजागिरी साजरी करू. आणि तेव्हापासून हा कोजागिरीचा कार्यक्रम आपल्या मंडळामध्ये खेडोपाडी चालू आहे. कशा करता? तर आपण एकत्र येतो, विचाराची देवाणघेवाण होते, भगवंताच्या नामाचं नामस्मरण होते. आपण दूध पिण्यासाठी नाही आलो, का इथं दूध आहे बा म्हणून नाही, तर आपण कशासाठी आलो? जे या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे, अनुभव मिळणार आहे, बाबाच्या शिकवणीवर काही मार्गदर्शन होतील, त्याच्यापासून आपल्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन होईल, म्हणून या ठिकाणी आपण एकत्र आलेलो आहोत. आणि ती खरी अमृतवाणी. का तर आपण जर खरंच त्या दुधामध्ये अमृत पडलं असतं तर आपण 12 वाजतापर्यंत थांबलो असतो, त्या चंद्राची कोर त्या दुधावर पडू दिली असती. परंतु आपल्यावर कुणाची नजर पाहिजे, कुणाची कृपा पाहिजे? तर त्या परमेश्वराची कृपा पाहिजे. जोपर्यंत मानवावर भगवंताची कृपा होणार नाही तोपर्यंत आपल्या जीवनाचा उद्धार होणार नाही. पाचगाव येथील बाबाचे सेवक शंकरराव यादव यांना अशी विनंती करतो की त्यांनी सुद्धा मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं. राजूभाऊ होटवार पाचगाव त्यांना अशी विनंती करतो, त्यांनी सुद्धा मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं.
अशी ही परमेश्वरी कृपा तुम्हा आम्हा सर्वांना लाभली. बाबाने आपलं जीवन सफल करून दिलं. म्हणून चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिलेले आहेत. त्याचं तुम्हीही पालन करा, मी सुद्धा करण्याचा प्रयत्न करेल. एवढेच बोलून मी या ठिकाणी माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार. धानखंडे साहेब यांनाही अशी विनंती करतो की त्यांनी सुद्धा मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं.